नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्यदायी जावो अशी बाप्पाचरणी प्रार्थना करते. आज मी माहेरी आले आहे. कोणता पदार्थ करावा असा विचार करते.
आजी आजी, तू आज काय बनवणार आहे?
काय बनवू मुलांनो?
कुल्फी.
हे माझे दोन नातू, एक नात आणि एक नातू असे आहेत. आता ह्यांची फरमाईश कुल्फी आहे, तर मी कुल्फी करते. मैत्रिणींनो, कुल्फी बनवण्याचे साहित्य बघूया. अर्धा लिटर दूध, चॉकलेटची पावडर, काजूची पावडर, साखर, वेलची पावडर, दूध पावडर, कस्टर्ड पावडर आणि खवा आणि दुधावरची साय. प्रथम आपण मिक्सरमध्ये साय घेऊया. त्यामध्ये खवा टाकूया. त्यामध्ये काजूची पूड टाकूया. थोडी अर्धा चमचा वेलची टाकूया. 2 चमचे दूध पावडर टाकूया. 2 चमचे कस्टर्ड पावडर टाकूया. आता 2 चमचे साखर टाकूया. आणि हे थोडं दूध टाकून मिक्सरमधनं फिरून घेऊया. हे मिश्रण आपण दुधात एकदम एकजीव करून घेऊया. थोडे आता परत दूध घेऊया. आणि एकसारखे हलवूया.
एक आता मिश्रण चॉकलेटचं बनवते. त्यातही आपण पहिल्यासारखेच सर्व साहित्य टाकायचे. चॉकलेट पावडर 2 चमचे, कस्टर्ड पावडर 2 चमचे, दूध पावडर 2 चमचे, वेलची पावडर अर्धा पण नाही, कमीच, काजू पावडर 1 चमचा, साखर 2 चमचे, खवा 1 चमचा. आणि मलाई 1 चमचा. आणि मिक्सरमधनं फिरून घेऊया. हे मिश्रण आता मी मिक्सरमधनं फिरून घेते. अशा तऱ्हेने आपले चॉकलेटचे मिश्रण तयार झाले. मिश्रण थोडे गरम करूया. प्रथम चॉकलेटचे मिश्रण मी गरम करत आहे. आता ही कुल्फीचे मिश्रण गरम करूया. व्हॅनिला कुल्फीचे मिश्रण आपण गरम करूया. मिनटं मिश्रण गरम करून आपण गॅस घालूया. तयार झाले आहे. आता आपण कुल्फीच्या साच्यात टाकूया. आता हे मिश्रण कुल्फीच्या साच्यामध्ये टाकूया.
साचा आता 5 ते 6 तास फ्रीजरमध्ये ठेवूया, म्हणजे कुल्फी तयार. अशा तऱ्हेने मी कुल्फी तयार केली. आता सगळ्यांना टेस्ट म्हणून देणार आहे. ती कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. माझी भाऊजे आता टेस्ट करून सांगतील कशी झाली.
अरे वा, खूपच सुंदर. आता मी घरी करून बघते आणि तुम्हाला खायला बोलवते.
ओके ओके, ठीक आहे.
एकच नंबर झाली.
तसं तिला चॉकलेट आवडतं.
किती पण
छान झाली.
ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे.
No, bye bye. पुढच्या रेसिपीला आपण भेटूया.
खूपच छान झाली आहे बरं का, मस्त. Bye bye.